माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये गावठी हातभट्टी व्यावसायिक सराईत गुन्हेगार रमेश बाळू चव्हाण याच्यावर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशान्वये MPDA अधिनियमान्वये स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली. त्याची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली असून यातील रमेश चव्हाण हा त्याच्या साथीदारांसह जोडभावी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील परिसरात गावठी हातभट्टी व्यवसायात गुंतलेला होता. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील तरतुदीचा भंग केल्याबद्दल 149 गुन्हे दाखल आहेत. त्याला 2020 व 2022मध्ये प्रतिबंधित करूनही तो या गुन्हेगारी कृत्यापासून परावृत्त झाला नाही. सन 2023मध्ये त्याच्याविरुद्ध 7 गुन्हे दाखल झाले असून त्याच्या या कृत्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या जीवितास धोका निर्माण होत असल्याने त्याच्यावर स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली. त्याची येरवडा तुरुंगात रवानगी करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.